आपल्या जगात एक सुंदर देश आहे, तो म्हणजे आइसलँड. या आइसलँडमध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीला प्राणी गोळा करण्याचा छंद असतो. अशातच त्या व्यक्तीला एक दिवस एका कापडावर एक विचित्र माशी येऊन बसल्याचं त्यांनी पाहिलं. लक्ष दिल्यावरती कळलं की ती माशी नाहीये तर डास आहे. एक मादी डास आहे आणि दोन नर डास देखील आहेत त्या व्यक्तीला आढळलं. लागली शास्त्रज्ञांनी कन्फर्म केलं की ही तिन्हीही डास आहेत. मग काय, आइसलँडमध्ये मच्छर आले म्हणून खळबळ उडाली. फक्त तीन मच्छरांमुळं आइसलँडमध्ये खळबळ माजण्याचं कारण म्हणजे आइसलँड हा जगातला एकमेव असा देश आहे जिथं आतापर्यंत डास दिसलेला नाहीयेत. या देशाशिवाय मच्छर सगळीकडे आढळतात. आइसलँडचे शेजारचे देश ग्रीनलँड, स्कॉटलँड, डेन्मार्कमध्येही डास भरपूर आहेत. अगदी लागून असलेल्या आइसलँडमध्ये मात्र डास नाहीयेत. मग असं का? इथं डास का नाहीयेत? आणि हे तीन डास तिथं पोहोचले कसे? आणि या तीन डासांमुळं आइसलँडवरती असं काय संकट ओढावलंय सांगते या व्हिडिओमध्ये. तर आइसलँडमध्ये डास का नाहीयेत याबद्दल आधी सांगते. डासांच्या विकासाचे चार टप्पे असतात, म्हणजे अंडी, अळी, कोश आणि प्रौढ. जगभरात डासांच्या सुमारे तीन हजार पाचशे प्रजाती आहेत. जवळजवळ सर्व डास स्थिर पाण्यात अंडी घालतात. अंड्यांना अळ्या बनण्यासाठी किमान दहा ते पंधरा अंश सेल्सिअस तापमानाची आवश्यकता असते. आता आइसलँडमधला हिवाळा खूप लांब असतो आणि अस्थिरही असतो. वसंत ऋतू येताच डासांच्या अळ्या विकसित होतात, परंतु नंतर अचानक इथलं तापमान शून्यावरती येतं. पाणी गोठल्यावरती अळ्या मरतात. इथं तापमान खाली घसरत राहतं किंवा वाढत राहतं, यामुळे पाणी सतत गोठत राहतं किंवा वितळत राहतं. या चक्रामुळे डास कोणताही टप्पा पूर्ण करू शकत नाही. दुसरे एक कारण म्हणजे आइसलँडमधील जलाशय आणि नद्यांमधलं पाणी वर्षभर बहुतेक काळ गोठलेलं असतं. थंडी कमी झाल्यानंतर बर्फ वितळला तरी त्याचं पाणी स्थिर राहत नाही, तर लवकर वाहतं. म्हणून इथं तलावांची कमतरता आहे आणि वाहत्या पाण्यात डासांची पैदास होऊ शकत नाही, कारण डासांच्या प्रजननासाठी साचलेलं पाणी लागतं, जे आइसलँडमध्ये नाहीये. सोबतच लोकसंख्या कमी असल्यामुळं इथल्या घरांमध्येही डासांसाठी अनुकूल अशी स्थिती नसते, त्यामुळे इथं डास वाढू शकत नाहीत. तिसरं कारण म्हणजे आइसलँड हा अटलांटिक महासागराने वेढलेला एक बेट देश आहे. इथं जोरदार वारे वाहत असतात, त्यामुळे आइसलँडमध्ये डास उडू शकत नाही. त्यात या जोरदार वाऱ्यांमध्ये डासांना स्वतःसाठी अन्न शोधता येत नाही. आइसलँडच्या शेजारचे नॉर्वे, डेन्मार्क, स्कॉटलँड, अगदी ग्रीनलँडमध्येही डासांची संख्या फार मोठी आहे, पण या देशांमधनं डासांना आइसलँडमध्ये येणं कठीण होतं. म्हणूनच आतापर्यंत आइसलँडमध्ये डासांना कायमस्वरूपी वसाहत निर्माण करता आलेली नाहीये. आइसलँडमध्ये डासच नसतात तर मग प्रश्न असा आहे की हे जे तीन डास आढळले ते आइसलँडमध्ये कसे काय दिसले? याबाबत अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहेत की हे डास कुठून तरी प्रवाशासोबत उडून आले असावेत किंवा विमानातनं उडून आले असावेत. या शक्यता असतील तर एक वेळेस ठीक होतं, पण टेन्शन देणारी गोष्ट म्हणजे शास्त्रज्ञांचं असंही म्हणणं आहे की आइसलँडचं हवामान आणि नैसर्गिक परिस्थिती बऱ्याच काळापासून अशी बनली आहे की इथं डासांची पैदास देखील होऊ शकते. यामुळे आइसलँडमध्ये तर खळबळ उडालीच आहे, पण हा सर्व जगासाठी धोक्याचा इशारा आहे. तो कसा तर हवामान बदल आता वेगाने होतोय. आइसलँड उत्तर गोलार्धातील उर्वरित भागांपेक्षा चार पट वेगाने गरम होते. इथल्या हिमनद्या वितळत आहेत. उष्ण हवामानामधील मॅक्रेल सारखे मासे पाण्यात दिसू लागलेत. गेल्या काही वर्षात आइसलँडचं सरासरी तापमानही वाढतंय. मे महिन्यात आइसलँडमध्ये तापमान सर्वाधिक वाढतं. साधारणपणे तापमान वीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त जाणं फारच दुर्मिळ असतं. ही तीव्र उष्णता जास्तीत जास्त फक्त दोन ते तीन दिवस टिकत असायची, परंतु दोन हजार पंचवीस मध्ये आइसलँडमध्ये तापमानाचा विक्रम मोडला गेला. यावर्षी देशाच्या अनेक भागांमध्ये तापमान सलग दहा दिवस वीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त राहिलेलं आहे. मे महिन्यात एका दिवशी आइसलँडमधील विमानतळावरचं तापमान हे सव्वीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलं होतं. जागतिक तापमान वाढीमुळे केवळ आइसलँडमध्येच नाही तर जगातील अनेक भागात डास आढळले, जे यापूर्वी तिथे कधीच आढळले नव्हते. उदाहरणार्थ यावर्षी इंग्लंडमध्ये इजिप्तमध्ये आढळणाऱ्या एडिस इजिप्ती या डासाची अंडी आढळली आहेत. इंग्लंडच्या केंट एरियामध्ये एडिस एल्बोपिक्टिस म्हणून ओळखला जाणारा आशियाई टायगर मॉस्किटो हा आढळलाय. हे दोन्ही डासांचे रोग निर्माण करणाऱ्या प्रजाती आहेत. त्यामुळे डेंग्यू आणि चिकनगुनिया सारखे आजार पसरत असतात. जसे की आधी आपण बोललो त्याप्रमाणे डास देखील थंड रक्ताचे प्राणी आहेत, म्हणून ते खूप थंड परिस्थितीमध्ये जन्माला येऊ शकत नाहीत. अमेरिकेच्या राष्ट्रीय आरोग्य संस्थांच्या अभ्यासानुसार डासांच्या प्रजननासाठी बेचाळीस टक्के किंवा त्याहून अधिक आर्द्रता आवश्यक असते आणि दहा ते पस्तीस अंश सेल्सिअस तापमान सर्वात अनुकूल असतं. स्टॅनफोर्ड अर्थ मॅटर या मॅगझिनमधल्या एका रिपोर्टनुसार मलेरिया पसरण्याची शक्यता ही पंचवीस अंश सेल्सिअसमध्ये सर्वाधिक असते. डासांच्या पैदासासाठी आइसलँडमध्ये आता अनुकूल वातावरण तयार होणं ही नक्कीच साधारण गोष्ट नाहीये, तर ऋतुचक्र वेगाने बदलतंय असा स्पष्ट इशारा आहे. म्हणूनच फक्त तीन मच्छरांमुळं आइसलँडमध्येच नाही तर जगामध्ये खळबळ उडाली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनल पाहत राहा.